नोव्हेंबरमधील अवकाळी पावसानं पश्चिम vidharbhaत 6.32 लाख हेक्टरमधील खरीप, रब्बी भाजीपाला तसेच फळ पिकांचं 33% नुकसान केलं होतं. पाचही जिल्ह्याचे पंचनामे पूर्ण झाल्यानंतर बाधित शेतकऱ्यांना शासन मदतीसाठी अमरावतीच्या विभागीय आयुक्त डॉक्टर निधी पांडेय यांनी शासनाकडे 671.92 कोटींची मागणी केली आहे. 26 नोव्हेंबर ते 7 डिसेंबर 2023 दरम्यान अवकाळी पावसाची रिपरिप सुरू होती. यामध्ये सर्वाधिक 2,16,973 हेक्टरमध्ये कपाशीचं नुकसान झालं आहे. अवकाळीमुळे फुटलेला कापूस बोंडातच भिजल्यानं कापसाची प्रतवारी खराब झाली आहे. याशिवाय akola जिल्ह्यात 315 हेक्टरमधील गहू जमीनदोस्त झाला आहे. तसेच 1.54 लाख हेक्टरमधील तुरीचा फुलोरा गळाला आहे. रब्बी हंगामातील 1.17 लाख हेक्टरमधील हरभरा देखील अवकाळीनं बाधित झाला आहे. शिवाय 7,000 हेक्टरमधील ज्वारीचं नुकसान झालं आहे. इतर काही पिकांचे 3,200 हेक्टर असे एकूण 8.83 लाख शेतकऱ्यांच्या जिरायती पिकांचे 5 लाख हेक्टरमध्ये नुकसान झाले आहे. यासाठी 423.76 कोटींच्या निधीची मागणी विभागीय आयुक्तांद्वारे शासनाकडे करण्यात आली आहे.